नाशिक एज्युकेशन सोसायटी संचलित अनुदानित आश्रमशाळा वेळुंजे येथे मुलींसाठी वसतिगृहाचे भूमिपूजन एस एन एस फाउंडेशनच्या माध्यमातून संपन्न झाले. याप्रसंगी प्रथम मान्यवरांच्या हस्ते मुलींच्या वसतिगृहाचे नारळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी नाशिक एज्युकेशन सोसायटी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके, गॅब्रियल कंपनीचे plant head Prasad Deshpande, Gabriel H R head Pankaj Alwadi, S N S फाउंडेशनचे बडगुजर, बी आर एंटरप्राइजेसचे बन बनासिंग, नाशिक एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष चंद्रशेखर मोंढे, आश्रम वेळुंजे शाळा समिती अध्यक्षा सरोजिनी तारापूरकर, नाशिक एज्युकेशन सोसायटीचे सहकार्यवाह शैलेश पाटोळे, सारडा कन्या विद्या मंदिर पालक शिक्षक संघ उपाध्यक्षा पल्लवी तिडके, माजी शिक्षक मंडळ अध्यक्षा, माजी मुख्याध्यापिका सारडा कन्या विद्या मंदिर नाशिक प्रियंका निकम करंजे चौधरी, शिवसेना तालुका प्रमुख समाधान बोडके पाटील, सरपंच राधाबाई उघडे, व्हाईस चेअरमन भावडू बोडके, वाळू उघडे, ग्रामपंचायत सदस्य अशोक उघडे, विष्णू बोडके, विकास बोडके, मुख्याध्यापक गोपाळ उघडे, मिलिंद खाटकर, समन्वयक बी डी आहेर, उपशिक्षक श्यामकांत बोरसे, मच्छिंद्र बोडके आणि शाळेचे कर्मचारी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.